राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची भेट घेणार आहे. या शिष्टमंडळामध्ये मंत्री संजय राठोड, मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार अर्जुन खोतकर यांचा समावेश आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी विजय चव्हाण जालन्यामध्ये आमरण उपोषण करतायत आणि त्यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. दरम्यान आज होणाऱ्या चर्चेतून सकारात्मक तोडगा निघून आमरण उपोषण मागे घेतलं जातं का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी गौरव साळी आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. गौरव, आज शिष्टमंडळ थेट भेटीला येत आहे, काय नेमकं या भेटीदरम्यान आणि चर्चेदरम्यान घडू शकतं?
खरे रीती आपण जर बघितलं तर आज राज्य सरकारचं शिष्टमंडळ जालन्यातील बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची भेट घेणार आहे. सकाळी 11 वाजता सरकारचं शिष्टमंडळ जे ते भेटीसाठी दाखल होईल. आपण जर बघितलं तर या शिष्टमंडळामध्ये मंत्री संजय राठोड, मंत्री पंकजा मुंडे, आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे यांचा समावेश असणार आहे. याचबरोबर अन्य काही मंत्री देखील यावेळी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालन्यात बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांनी आपलं आमरण उपोषण सुरू केले आहे आणि त्यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. तर आज 9व्या दिवशी आज सरकारचं शिष्टमंडळ त्यांची भेट घेणार आहे आणि या भेटीदरम्यान काही सकारात्मक चर्चा होते का आणि काही सकारात्मक तोडगा निघून हे उपोषण स्थगित होतं का किंवा सुटतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दरम्यान सकाळी 11 वाजता हे शिष्टमंडळ दाखल होईल, त्यानंतर चर्चा होईल आणि त्यानंतर मग पुढचं काय होतं हे पाहणं महत्वाचं असेल.
जी, प्रत्यक्ष शिष्टमंडळ भेटीला आलं की मग चर्चा काय होते हे जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा तुमच्याशी जोडले जाऊ. सध्या धन्यवाद गौरव दिलेल्या माहितीसाठी.